भी आरसीएम में आने के बाद सत्रह साल का हो जाता है। चाव देखा ना।
बरं घे माझी कहाणी सांगतो एक
आ, मैं मैं सांगतला तुम्ही बोलो।
हे आश्रम, ही आश्रमचं नाव तर मला माहीत नव्हतं. आश्रमच्या येण्याच्या संदर्भात मी कसा आलो, एक तर मला वीस वर्षापासून संधिवाताचा त्रास होतो आणि त्रास वीस वर्ष औषधं खाल्ले काय फरक. ह्याच आश्रमची सिस्टीममध्ये यायचं कारण तुमची लेडीज होती, त्यांच्याकडून मी औषधे घेतले, गामा ओमेगा थ्री नाही, कोर्स एक महिन्याचा झाला, गोळ्या शंभर आल्या. आमची खडसे सरांचा मोबाईलवर पैसे पाठवले होते. बाई तर निघून गेली औषध देऊन, फोन नाही. म्या फोन खडसे सरांना खडसेच्या फोनवर पैसे सेंड केले. त्यांचा नंबर माझ्याकडे असल्यामुळे त्यांना कॉल केला. सर म्हणलं माझे औषध संपले तर मला तुम्ही मला भेटाय. एक विश्वासावर खडसे सर मला भेटायला आले. कंपनीला जॉब करतो मी, माझा दहा तासाचा जॉब आहे कंपनीमध्ये, मी कंपनीचं समजा हँडल करतो, स्टोअरमध्ये असतो. त्यांनी मला रिटर्न फोन केला की तुम्ही कुठे? म्हणजे जॉबमध्ये, सुट्टी म्हणजे सव्वा सातला आलो. म्हणले साडेसात म्हणजे वाट पाहिली आणि खडसे सर नाही आले म्हणून मी घरी गेलो. घरी गेल्यानंतर खडसे सर परत पाठीमागून आले, फोन केला कुठे तुम्ही? घरी. नंतर बोलून घेतलं, हॉटेलला बसलो, त्यांनी सांगितलं तुम्हाला औषधं भेटले, पण तुला मला करायचं काय, हे कोर्स सहा महिने करावं लागेल. तर ठीक आहे, तुम्हाला बचत करायची असेल तर औषधं खावं लागते आणि तुम्हाला I D काढावं लागेल. आमचं बोलणं झालं, चहा पिली. त्यांच्या शब्दाला मान देऊन मोबाईलमधले डॉक्युमेंट काढून त्यांच्या हातात दिला. तेरा डिसेंबर दोन हजार तेवीसला जॉईनिंग झाली.
बॉस की, मालिक की,
I D I D माझी माझी आणि तो पासून जॉईनिंग झाली तरी हर महिना पाच हजार पी माझं टार्गेट झालं.
हाँ हाँ।
आणि ही संधी चालायची मला ह्या आयुष्यामुळे आली. तसेच माझे गुरुदेव कांबळे सर, सरमक सर आणि वाडकर सर ही समय मला भेटायला येतात, त्यांचं कोटी कोटी नमन.
कारण हा रस्ता माहीत नव्हता, आश्रमचं नाव माहीत नव्हतं. हा रस्ता कोणी सांगितला?
काकी है क्या अभी? काकी है?
सब कुछ है, सब कुछ साथ में है ना, यहाँ हो ना गांव में हो ना,
कहाँ है? अरे साथ में लेके आए, अगली बार साथ लेके आओ ना, मिलेंगे उनसे, उनकी भी चाल देखेंगे, फर्क पड़ा कि नहीं।
हो जाएगा, मिलाएंगे. लेकिन एक पाँच मिनट में खड़ा नहीं रहता था, पाँच मिनट पाँच मीटर नहीं चलता था. आज मैं पाँच किलोमीटर नहीं, दस किलोमीटर चलता हूँ. इसके आश्रम की ताकत है.
बहुत बढ़िया, आप समझ पा रहे हो? मैं तो।